हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, तो बॅटरीवर बघ, दोन आहेत. तो पुढे पण एक आहे. हा पाठी तो काय, हा बघ इकडे एक मित्रांनो, हा बघा इकडे पुन्हा एक आला अजून. कोकेरी ओरडत आहेत मित्रांनो, आवाज येत असेल तुम्हाला. चला आता आपण ह्या शेतामध्ये बघूया इकडे. हा बघा इथे बुंदावरच बसलाय खेकडा. चला दोन भेटले आपल्याला. तो बघा तिकडे एक आहे बघा, मोठा सपाटा आहे, सपांडरोल आहे. हा इकडे चांगली साईज पण चांगली मोठी आहे. हा बघ ह्याला उचल. आणि अजून इकडे एक आहे वरती, हे बघ पुढे एक आहे त्याच्या.
पुढे
हा बघ, हे बघ, हे बघ इथं, हा बघ, हा बघ अजून एक इकडे आहे बघ, हा मोठा आहे बघ इथे. हा बघ माझ्या हातात तीन आहेत इकडं. तो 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 बघ पुढं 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 बॅटरीवर तिकडे. हा बघा तिकडे एक आहे. इथं आता पुन्हा आपल्याला 6 इकडे भेटले एकाच ठिकाणी.
हम्म.
बघू दे, अरे चांगला आहे रे, लाल लाल पांडे आहे.
आहे बघ, कुठे भेटला तुला?
हे तर कालो काटा.
पांडे की कासड आहे?
काटा.
कासड आहे. इथं कुठं होतं? हा मामा, हे बघ, हे बघ, हे बघ कासड. सुशील ती पकड, ती पकड, ती पकड, उचल जा कोणाला येतो बघ. हे बघ, हे बघ आली पुढं. हे बघ, धर धर. इथं मी जमवली बघ इथे एवढी एका ठिकाणी पिशवी भरली इथं. इथं ही काय, हे बघ एकाच ठिकाणी जमवले.
ते
हे बघा इकडे खेकडे. हे होते, हे होत, हे याच्यात हे काय हे होत पटकन. बघा हे एका पिशवीमध्ये एवढे होती. आता हे बघा ह्या पिशवीत बघा किती आहे ते तुम्हाला पाहायला मिळते.
अरे तुम्ही काट मारला ना तू.
जाम झाले, फिट झाले ना ते. बघा सगळं सुसू सोडतोय.
अरे आपण काय वाईट होते काय याच्यात?
बघा आता हे बघा किती आहे ते.
आपण
टपाच्या बाहेर निघते.
आपण एवढी कुठे भरली.
हे बघा हा टप पूर्ण भरून गेलाय. हा इकडे बघ, इकडे बघ.
काय बाबा, काय करायचे?
काय मग. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे खेकड्यांना, कारण आता 2-3 दिवस खूप पाऊस पडतोय आणि आज तर खूपच जास्त पाऊस पडलाय. तर त्याच्यामुळे आपण आता खेकड्यांना चाललोय, बाहेर जाणार आहोत. आता मी इथून एकटाच आहे, तिकडनं मामा येणार आहे, विशाल आहे आणि सुशील आहे. आम्ही आज चौघं मिळून खेकड्यांना जाणार आहोत. तर तुम्हाला आपल्याला किती खेकडे भेटतील ना ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. म्हणजे कोणते खेकडे भेटते ते मिळते तुम्हाला पाहायला मिळणार. तर चिंबोरे भेटते आहेत की मोठे भेटत आहेत किंवा आपले रेग्युलर पांढरे खेकडे भेटत आहेत ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे पाहायला मिळतीलच. तर चला जास्त वेळ न लावता तुम्हाला मी डायरेक्टली तिकडे खेकड्यांना दाखवतो पुढे आपल्याला किती खेकडे भेटते ते. चला तर मित्रांनो कंटिन्यू पहा, पुढे पहा. हां तर तुम्ही पुढे कंटिन्यू पहा, खूप आपण मस्त व्हिडिओ होणार आहे. आणि पहिल्याच पावसातली पहिली खेकडे मिळणार आहे, तीही मे महिन्यामध्ये. चला तर पुढे कंटिन्यू पहा. तर हा म्हणतो पकड जा, पकड जा त्याला. हा बघा मित्रांनो इथे खेकड्याला आहे. आज पहिल्याच पावसात आपण बाहेर आलो आहे. हा भेटला आपल्याला. तो बघ, तो बघ, तो बघ, तो टाक पिशवी टाक, पिशवी टाक. तो तो निघते बाहेर. हा बघा दुसरा एक भेटला, हा चांगला मोठा आहे. पाहू शकता बघा इकडे मोठे मोठे चांगले. घे टाक पिशवी टाक. आपण बघ बांधा बिंदावर कुठं नाही ना, कारण तिथे हवा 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 एक हवा हा जा पकड पकड पकड. हा बघ, हा बघ भेटला. थांब. हा बघा मित्रांनो हा एक चांगला मोठा भेटला पांढरून. आणि हा मित्रांनो पहिला पाऊस आहे, पहिल्याच पावसात आपल्याला खेकडे भेटते. इकडे पाठी बघितलीस का इकडे? तर मी एकदा बघूया बांधा बिंदांकडे असलं तर नाही. चल वाटलं ना तर भेटतील म्हणून खेकडे आपल्याला मित्रांनो. आपण आता कालोखातूनच चालू आहे टॉर्च घेऊन. तर भेटलेत आपल्याला 5-6 खेकडे भेटलेत ना.
वर बघ.
आणि ते मी बघतोय काय भेटलं काय रे? इथं भेटलं मला, इथं भेटलीत खाली एकाच ठिकाणी. 4-5 भेटली.
वरती आहे इकडं.
थांब बघू दे इकडं खाली असलं तर. बघू इकडे एखादा भेटते काय खेकडा मित्रांनो. वाटलं नव्हतं भेटतील म्हणून, पण चला पहिलाच पाऊस आहे आणि पहिल्याच पावसात आपली सुरुवात झाली. तिकडे पण नाही कुठं. हे पुढून वरनं आलंच जाऊन. चला हे बघा पुढे आहेत तिकडे सुशील आहे, विशाल आहे आणि मामा आहे पुढे.
बघूया आपल्याला आता किती खेकडे भेटतात. अजून आपल्या 5-7 खेकडे भेटलेत. गवत बघा मित्रांनो केवढं मोठं लवकर झालं आहे. आताशी सुरुवात पण नाही पावसाला, तरी गवत बघा केवढं उंच असं झालं आहे. शेतनं काहीच भेटणार नाही असं बघायला गेलं तर. तर मित्रांनो खूप पाऊस पण चमकतोय. हे गेले कुठे इकडे पुढे, पाणी नाही अजून तेवढा. तर तिथे चल झाडाखाली, हा वा त्या त्या झाडाखाली तिथं, त्या त्या ह्या वडाखाली तिथं. हे इकडे मतलब नाही मामा, इकडे सुक्याला जागा नाही अजून. इकडे फिरण्यात काय अर्थ नाही अजून. हे बांधण बांधण गेलो तर ह्याकडं नाही, बाकी इकडे अजून कसं प्रॉपर पाणी नाही ना अजून. बघूया आपल्या बांधण भेटते का एखादा खेकडा. अजून पाऊस पाहिजे थोडंसं अजून जास्त, तर भेटतील खेकडे. बांधाला गवत बघ किती आहे मामा. खूप पाऊस लवकर झाला ना चालू, त्याच्यामध्ये गवत बघा खूप वाढलं आहे. पाऊस थोडा पाहिजे होता अजून, तर खेकडे भेटले असते आपल्याला अजून ह्याच्यामध्ये. ही सुरुवात आहे, पहिल्यांदा आलो आपण. बघू पाऊस पडल्यानंतर पुन्हा येऊ, मग तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटतात ते. बिलावर पण नाही इकडं, मग तिथं खाली मामा हवा हवा येत आहे. एक भेटला खेकडा आपल्याला इकडे. धर मग पकड.
बारीक झालं.
त्याला काय करायचं, भेटते ते गप घ्यायचे आता. ह्या मुशीवर गेल्या लय मोठी चिंबोरी भेटली होती. अजून प्रॉपर काही तेवढा पाऊस पडला नाही ना, त्याच्यामध्ये अजून काही खेकडे दिसत पण नाही कुठं.
तिकडे नाही पुढं आता बघितलं थोडंसं. तर मित्रांनो आपण एक खूप अशी चांगली व्हिडिओ बनवली, पण ती आपली सेव्ह नाही झाली. तर आपण
नाही नाही, हा बघ इथं वर चढायचा.
ह्यात चल, ह्या वडाच्या त्या शेतात चल बघूया. आपली एक चांगलीच व्हिडिओ सेव्ह नाही झाली, मोठी चांगली झाली ती मामा.
त्यातला पाऊस पाणी पडलं तर मरत होते इकडे गवती इकडे. इथे नाही इकडे गवती.
ह्याच्यातच आहे त्या शेतात, तिथं या दोनच ठिकाणी भेटलीत. पण ती मेन चांगलीच व्हिडिओ माझी झाली नाही सेव्ह.
तुला कुर्ल्या कुर्ल्याला कुठे बॅटरी चांगली भेटली ना घेऊन या.
चांगली मोठी व्हिडिओ झाली होती 10-1 मिनिटाची, तीच नाही सेव्ह झाली नेमकी. दुष्काळ 13 महिना. हवा हवा हवे केबई किती. हे बघा मित्रांनो, हवा हवे काय तो बसले. हा बघ, आपण एक भेटला. हवा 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 हवा, तो बॅटरीवर बघ, दोन आहेत, तो पुढे पण एक आहे. हा पाठी तो काय. हा बघ इकडे एक मित्रांनो, हा बघा इकडे पुन्हा एक आला अजून. कासडीच आहे पण. बघा बहुतेक आपली पिशवी भरली मित्रांनो इकडे. बंद कर, बंद कर पिशवी. हा बघ, हा बघ, हा बघ, काय माहिती ते दिसत पण नाही कुठं. हे काय इथंच आहेत खाली. भरपूर असे मित्रांनो आपल्या इथे खेकडे भेटलेत, अजून पण नाही ते भेटतायतच, असे पण नाही की संपले सर्व. हे बघा पहिल्याच पावसात आलं आणि पहिल्याच पावसात एकदम खूप असे खेकडे भेटले आपल्याला. जो आपला मेन व्हिडिओ एक झाला होता ना, ज्या ज्यात आपण आलो आलो त्याच्यामध्ये आपण खूप सारे खेकडे पकडले होते, पण तोच नेमका कट झाला.
हा हा हा.
माझ्या पण दोन हातात आहेत ऑलरेडी. हे बघा आपण आता 3 पकडले खेकडे.
भरली पिशवी.
हा बघा एक, हा बघा एक तो पळतोय. हा बघा हे काय इथं आहेत, हे काय इथं आहेत, हे काय,
हा
हे बघ हे खाली.
सुशील काय करते तिकडे? बघूया तुला अजून किती भेटत आहेत का इकडे आपल्याला या साईडला इकडे, कारण त्या दोन ठिकाणी खूपच भेटले आपल्याला चांगले खेकडे. जो मेन आपला पार्ट बनवला होता तोच सेव्ह नाही झाला आपला आणि ते डायरेक्टली आपण व्हिडिओ एक्झिट झाले. तर हा आता बघा इथे एक दुसरा खेकडा दिसते. हा बघा, हा एक पांढरा दुसरा भेटला आपल्याला अजून एक. कोकेरे ओरडत आहेत मित्रांनो, आवाज येत असेल तुम्हाला. चला आता आपण ह्या शेतामध्ये बघूया इकडे. हा बघा इथे बुंदावरच बसला आहे खेकडा. चला दोन भेटले आपल्याला. तो बघा तिकडे एक आहे बघा, मोठा सपाटा आहे, पांढरूल आहे हा इकडे. चांगली साईज पण चांगली मोठी आहे. मामा इकडे ना, इकडे हवं वाटवत आहे, जाईल नाही तिथं. आता येत ना गेलो ना आपण, काय येत नाही पण तो हा बघ, हा ह्याला उचल, हा बघ हा बघ हा बघ हा बघ ह्याला उचल. आणि अजून इकडे काय वरती हे बघ पुढे काय त्याच्या, हा बघ हे बघ हे बघ इथे, हा बघ हा बघ अजून एक इकडे आहे बघ, हा मोठा आहे बघ इथे, हा बघ माझ्या हातात तीन आहे तिकडे.
पुढे कुठे कुठे ना?
तो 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 पुढं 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 बॅटरीवर तिकडे. हा बघा तिकडे एक आहे. इथं आता पुन्हा आपल्याला 6 इकडे भेटले एकाच ठिकाणी. बघू दे, अरे चांगला आहे रे, लाल लाल पांडे आहे.
अरे आहे मग कुठे भेटला तुला?
हे तर कालोखात आहे.
पांडे की कासड आहे?
कसा?
कासड आहे. इथं कुठं होतं? हा मामा हिब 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 कासड. सुशील ती पकड, ती पकड, ती पकड, उचल जा कोणाला येतो बघ. हिब हिब आली पुढं, हिब धर धर.
हे बघ.
इथं मी जमवली बघ इथे एवढी एका ठिकाणी पिशवी भरली इथं. इथं ही काय हिब एकाच ठिकाणी जमवलीत.
मला होते.
बघूया अजून किती भेटतात का इकडे. बघा हे आता हे पाठीमागे तिकडे होतं, ते दोघं पण आता इकडे आलेत. हा येतो आपण. हा वडाचं झाड आहे ना माझ्या लक्षात. बघा आता बहुतेक ठिकाणचे आपण खेकडे जमवलेत, जेवढे बाहेर होते तेवढे.
काय करते रे आता?
चला बघत असे तलाव परत
कुठल्या त्या तिकडे तिकडे आता जाऊन काय?
कधी तलावर आहे?
हा झाड आहे ना रे त्याच्या,
मामा वर वरच्या वरच्या बाकाने
हा झाड आहे ना म्हणून इथे भेटलीत.
इकडेच बघ परत. मोठा गवला काय बघ बघ कोण आहे पान आहे ना.
मा कुठे गेला मच्छर चावते ना, मच्छरने जीव काढले. बघा मित्रांनो, खूप सारे आपल्याला खेकडे भेटलेत आता पण. जे आपले व्हिडिओ सेव्ह नाही झाले ना तरी पण आपल्याला पुन्हा भेटलेत आणि तेही तुम्हाला पाहायला मिळतीलच त्याच्यामध्ये. आणि शेवटी व्हिडिओ, अरे बापरे चमकला बघा कसला. हा हा शेत आहे, मी ऐकलं साप आहे.
आणि स्टार्ट आहे
तर बघा अजून का आपल्याला भेटते का बघूया इकडे. तो हा कसा वया आहे ना रे, झाड झाड आहे ना तो, म्हणून भेटले तेवढे. ओलावा राहिला ना रे खाली त्याचा ठिपक्यांचा,
आहे ना सगळं खाली.
मग तेच. आणि ओलावा आहे ना वरनं पाणी पडते परत वडाचाच. इकडे काय गवतात ना काय भेटणार नाही सुशील. पाऊस येते आता परत. ह्या वडाखालीच भेटली सगळी आपल्याला तिकडे. तुम्हाला किती भेटली बघू दे रे. जमवली होती मी पण, मग आम्ही लय जमवली पण. अरे आम्ही जमवताना झाली होती, मी चांगली व्हिडिओ ती झाली होती ना तर बघितलं असंच तू. पाच पाच सहा सहा मी अशी पकडून म्हणजे जमवतो कशी, तसंच खलोटा मारला होता सगळा. एक शेतात जाऊन इकडे मतलब नाही.
त्याच्या वाड्याच्या इकडे तिकडे तिकडेच भेटते.
तिकडेच बघा विशाल, हा त्यातच चला बघू परत.
तिकडे आता तुम्ही फिरलो ना, कारण परत निघताय पाटणार.
इकडे पुढे जाण्यात काय मतलब नाही.
हे बघ किती गवली बघ माझ्या हातात बघ कशी.
हे बघ भरली ती. चला आता पुन्हा आपण त्या वडाच्या खाली झाडाखालीच जाऊया, तिथे बघूया अजून ते खेकडे निघता येतच. तर पण हा पाऊस असताना नक्कीच भेटले असते अजून.
पाऊस जर असा पाऊस होता जाताना झाली असते.
मग लय पडला.
अरे मच्छर कसली चावते पूर्ण लेपूट बसते पायाला.
अरे बाहेर मोबाईल मध्ये दिसत नाही अजिबात.
त्याच्यात अजून
इथं आपल्याला नाही एवढी नाही.
हे ह्या ह्याच्यात आहे त्या शेतात वरच्या दोन आहेत ना ही. आणि हा म्हणजे वडाखालीच भेटली त्या अशा चार साईडने.
तो बघ तो बघ किती इथं अरे
हो तो बघ एक बसलाय. हा बघ, हा बघ, हा बघ, एक हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
मी तंबाखू काय
एक
धर
ह्याच्यात बघ, ह्याच्यात आम्हाला येत नाही.
ह्यात शोधा. हा बघ, हा बघ एक बसला, हा बघ, हा बघ, हा बघ. इथनं जमून गेलो मागासपासून ना.
कासलेट पण नसत्या.
पांढरं तो बघ, पांढरा हा, ती बघ केवढी, ती बघ शिरली बघ बिलात, गेली बात.
आणि तो वडाच्या झाडात बघ किती तेवढा आहे.
मग तोच बोलतोय. आता इथनं गेलो हा खेकडे जमून.
हात घालू नको त्याच्यात.
हे बरं राहू दे, जाऊ दे त्याला. चला तर आपण पुन्हा इथे चालू आहे, बघूया आता परत भेटतेत का. तरी पण किती 4 भेटलीत ना आता इथं. आता जस्ट खेकडे पकडून गेलो होतो इथून, पुन्हा 4 भेटले खेकडे. ते राहिलेत कुठं अजून? माझी टॉर्च बंद झाली. ह्याला पॉवरफुल टॉर्च पाहिजे आता इकडं, कारण गवत लय मोठा झाला आहे. हा पहिला पाऊस सुरुवात झालाय ना तेव्हापासून हा गवत वाढत चाललाय. यावेळी काही चिंबोरा भेटणार नाही. हा बघ पायावर चढला, मी घाबरलो ना रे. पायावर आला म्हणजे आम्ही घाबरलो, लात मारली. धर टाक त्यात. बघा मित्रांनो परत एक अजून एक भेटला. अब ह्या जागेत ना पूर्ण खेकडे आपण जमा केलेली आहेत इथे, आणि त्याच्यातच पुन्हा पुन्हा नवीन नवीन खेकडे आता पूर्ण भेटतात. तर बघूया अजून आपल्याला किती खेकडे मिळत आहेत ती, आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवतो किती आपल्याला खेकडे भेटले ना ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा इथं बिलाच्या तोंडावर एक आहे, गरज नाही आता त्याला काय उकरवत बसायची का गरवून काढायची, कारण तसे आपल्याला खूप खेकडे भेटलेलेच आहेत. जास्त तिकडे तिकडे जाऊ, ह्या वडाच्याच आसपासला बघायला नाही. चला गप्पा आता इथनं मग. बघा इकडे विशाल आहे, हा इकडे सुशील आहे. इकडे बघ, तो तिकडे मामा आहे एकटा पुढे कालोखात.
पकड त्याला. त्याला गुन्हा मला.
बघा इकडे मगाच बसून आहे ना मी म्हणतो, सर्व आम्ही खूप खेकडे पकडले. हा बघा इकडे एक भेटला. अरे सरळ पकड.
अरे जातोच कुठं?
मगाचपासून ह्याच ठिकाणी आम्ही खेकडे पकडले, जेवढे पकडलेत तेवढे, आणि तरी पण अजून त्याच्यातून एक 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 खेकडे भेटतेच अजून पण.
आणि हे मित्रांनो वलगणीचे खेकडे आहेत, पण हे पाऊस कसं जास्त कंटिन्यू पडायला लागला ना त्याच्यामुळे बाहेर पडत आहेत आता हे सर्व खेकडे. इथनं खाली चालत बस झाली. आल्यासारखे मी खूप भेटले बघा. हे मित्रांनो इकडे एक पिशवी आहे इकडे, आणि ही इकडे विशालच्या हातात आहे बघा. ही जास्त भरलेली आहे. आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतो की आपल्याला किती भेटले टोटल.
लक्ष ठेवा तिकडे, कधी पाऊस पडला नाही तर.
आणि हा इथं तरवा पेरतात ह्याच्यात, ह्या खालच्यात. अरे हो चमकते बघा कसलं मित्रांनो एकदम. अरे बापरे, बॉम्ब पडला खाली.
हा थोडा त्यात पाणी भरला का किती भेटते
हा बघा एक भेटलं पुन्हा. चला आता बस झाली. आता कसं आता सिलेक्शन नाही आता गरज. पाऊस येते पुन्हा आता. पावसाळ्यात तर मोठे भेटतील तुम्हाला, इथं भेटले असतील याच्यात. हबा हबा हबे खबे खबे भाई पलते बाप. टॉर्चवर बघ, टॉर्चवर बघ.
तुम्ही आम्हाला इथे दिसलो ना म्हणून आम्ही इथं वरती शिरलो.
ह्याच्यात आणि ह्याच्यात ह्या हा पण शेतात भेटत की इकडे.
मग ह्याच शेतात भेटले आम्ही पकडले ह्या ह्याच्यात.
मग सांगते काय, हा बा हा शेत नाही आहे वरचा.
हबा हबा ह्यात बघ, तसं खाली बघ, खाली जाऊन भात पेरलेल्या सारखा वाटतो.
अजून परत निघाले असतील.
आता ह्याच्यातच किती भेटले आता 7-8 खेकडे परत भेटलेत. हे गवतले मोठं झालं रे, पण यावेळी चिंबोरा नाही भेटणार कारण हा गवत एवढा मोठा आता झालाय.
हबा हा तरवा पेरल्यासारखा वाटतो. हबा भरता
पाऊस उद्या पडला ना
हा मग तसं कंटिन्यू नाही, मग तेच पाणी चालू झालं तर मग भेटतील चिंबोऱ्या, पण अशा नाही भेटणार.
जोरात तर ते परवा लगेच निघते उद्याला.
पाणी साठल्याशिवाय तुमचं निघायचंच नाही.
पाणी आता व्हायला लागलं का नाही गवताला दडत दडत होतं गवत मोठा पाऊस पडला का.
गेल्या वर्षी पण तेवढा गवत झालेलं मोठा.
त्याला पेरायची गरज नाही एवढी.
हे मोठे रान होते.
तर बघा हे बघा इकडे खेकडे आहेत हे सर्व. एक मोठी पिशवी भरली चांगली आणि इकडे दुसरी. आता तुम्हाला टपात खाली करून दाखवतो किती भेटले ते. हा पाय बी धुत बसलाय. हे बघा इकडे खेकडे. हे बघा हे होते, हे होत, हे याच्यात हे होत पटकन. बघा हे एका पिशवीमध्ये एवढे होते. आता हे बघा ह्या पिशवीत बघा किती येते ते तुम्हाला पाहायला मिळते.
अरे कोणी काठ मारला ना ती.
जाम झाले, फिट झाले ना ते. बघा सगळं सोडतोय.
आणि आपण काय वाईट होते का याच्यात
बघा आता हे बघा किती आहे ते.
आपण लय भेटली, आपण एवढी कुठे भेटली.
टपाच्या बाहेर निघतील.
हे बघा हा टब पूर्ण भरून गेलाय.
भेटले तरी बघा मित्रांनो, आपल्याला पूर्ण असे एवढे खेकडे भेटले सर्व.
आता काय करू, टावले आणायचे ना कसले
आणि पहिल्याच वाटलं नव्हतं एवढे भेटतील, पण खूप सारे खेकडे भेटले.
जरा चला
आणि ही खेकडे ना चवीला खूप भारी असतात ती पण.
चवीला चांगले, चवीला चांगले लागतात.
जरा
अजून काय त्या पोरा सोऱ्या झाल्या नाही ना.
हे बघा,
अरे तुझी टाक त्याच्या आणि राहू दे, मला नाही टाइम.
आता ये, आता झालं माझं काम. हे बघा, हे सर्व खेकडे जाते, ते चांगले मोठे मोठे आहेत, पाहू शकता. आता पण
मोठ्या भारी नाही भेटला.
एकच मोठे भेटला आहे, तो सर्व भेटला.
पाऊस होता
पाऊस नव्हता ना, आता पाऊस चालू झाला आहे.
आता पाऊस चालू झाला.
आता पाऊस आता घरात जायला राहणार पाऊस
पटापट भर. थांब, ही एक पिशवी धर, ह्याच्यात टाक मला आणि तुम्हाला मामाची पिशवीत मामाला जाऊ दे.
सोबाला चार
गेलं
गेले आहे.
हे आता वाटून घेतोय तिकडे,
तुझे
पल्लवीला पण काय कशी पल्लवीची पण येत
पल्लवीला पण काढ, त्यातच काढ, पल्लवीला पण काढ.
ते त्यातच जाऊ दे, त्याचे ते विषय.
काढायचा धर्म होईल
आता भेटतील पण ते काय आता
मावशी हिला पण, मावशीला पण काढ मग चार खेकडे.
ते पिशव्या
हे बघा, इकडे खेकडे भरते सर्वजण. इकडे
खाली पडला
मामाची ना
ही माझी ही माझी
हे बदल बदल, ते एवढं कोण खाणार आहे?
भरत भरत जाते.
हे नाही, चार मावशीला पण ते इकडे
चारच वाटणार आहेत ना
नाही, सर्वला सगळे पल्लवी पल्लवी सगळे टाकले.
पाच पलवीला टाक थोडीशी.
घालवले
अरे त्यात कुठे टाकतेस अजून?
हा, यात लय मोठं झाले.
हा मग त्यातले काढ पाहिजे.
नाही.
झाले ना
नाही टाक, थोडी टाक.
अजून एक होता.
बस झाली, बस मला बस झाली. अरे बस झाली.
गाठ मार गाठ मार.
ही तुम्हाला दोघी ही तुम्ही दोघी ना घ्या.
तीन झाले ना, तिला पण आहे तुझ्या.
त्याची विषय पल्लवीला चार पाच टाकते, ही पल्लवीला टाक, ह्या तुम्ही दोघी आपण जाम उद्या मग पाऊस पडला का.
पल्लवीला टाक, पल्लवीला टाक.
बघा ह्या वाटण्या घातले, हे इकडे विशाल घेतले ना वाटणे त्याची, हे इकडे आपली माझी वाटणी,
असं काही म्हणून नवाला म्हणून
वाटण्या दाखवू नको, वाटण्या येताना दाखवू नको.
हे इकडे मामाची आहे. काय ते? हा मग काय आला,
कशी घे
हा इकडे सुशील वाटण्या घालते.
ती पिशवी आहे
हे मला माहीत नको बदल.
पाठी सोबाला पिशवी आणलीस ना? आम्ही ते सोबाला पिशवी
पावभाजी वाटू.
तुम्हाला
काय घेतली?
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया.
पत्र्याची काय माहिती.
पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.